नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आतापर्यंत बदलण्यात आलेली नावे आपण पाहणार आहोत. तर 2024 ते 2025पर्यंत जे नवीन नामकरण करण्यात आलेले आहेत ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत मित्रांनो, कारण परीक्षेच्या दृष्टीने हा सुद्धा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न असतो, त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, कॉमनवेल्थ गेम्स फेडरेशन याने आपले नाव बदलून कोणते नवीन नाव ठेवले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तुम्ही सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर पहा, कॉमनवेल्थ गेम्स फेडरेशन यांनी आपले नाव बदलून कॉमनवेल्थ खेळ असं ठेवलेलं आहे मित्रांनो. तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, 1 जुलै 2024 पासून किती नवीन फौजदारी कायदे लागू करण्यात आलेले आहेत? तर पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर 3 नवीन फौजदारी कायदे हे लागू करण्यात आलेले आहेत. इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. मित्रांनो, याचे नवीन नामकरण करण्यात आलेले आहे. तर पहा, भारतीय दंड संहिता आता भारतीय न्याय संहिता या नावाने ओळखले जाईल. नेक्स्ट आहे दंड प्रक्रिया संहिता, तर याचे नवीन नामकरण भारतीय नागरी सुरक्षा संहिता करण्यात आले. आणि पुरावा कायदा, तर याचे नवीन नामकरण भारतीय साक्ष्य अधिनियम करण्यात आलेले आहे. तर लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे. चला पुढचा आपला प्रश्न आहे, बेंगलुरू सिटी युनिव्हर्सिटीचे नाव कोणत्या माजी पंतप्रधानांच्या नावावर ठेवले जाणार आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नावावर बेंगलुरू सिटी युनिव्हर्सिटीचे नाव ठेवले जाणार आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, राजस्थानमधील अजमेर येथील फॉयसागर तलावाचे नाव बदलण्यात आले आहे, तर या तलावाचे नवीन नाव काय आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. वरुण सागर हे नाव ठेवण्यात आलेले आहे फॉयसागर तलावाचे नाव. आसाम सरकारने कोणत्या शहराला राज्याची दुसरी राजधानी म्हणून घोषित केलेले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे. तर कोणती बनलेली आहे दुसरी राजधानी आसामची? तर ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर आसाम सरकारने दिब्रुगड या शहराला राज्याची दुसरी राजधानी म्हणून घोषित केलेलं आहे. आसामचे मुख्यमंत्री कोण आहेत मित्रांनो? तर हेमंत बिस्वा शर्मा हे आहेत आसामचे मुख्यमंत्री. तर त्यांनी प्रजासत्ताक दिनाच्या समारंभात दिब्रुगडला राज्याची दुसरी राजधानी म्हणून घोषित केलेलं आहे. तर लक्षात ठेवा. आणि मग पहिली राजधानी कोणती आहे आसामची? तर दिसपूर आहे, लक्षात ठेवा मित्रांनो.
चला, आपला पुढचा प्रश्न आहे, उत्तराखंडमधील हरिद्वार जिल्ह्यातील औरंगजेबपूरचे नवीन नाव काय करण्यात आलेले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? उत्तराखंडमधील हरिद्वार जिल्ह्यातील औरंगजेबपूरचे नवीन नाव काय करण्यात आले? तर शिवाजीनगर करण्यात आलेले आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. पहा मित्रांनो, उत्तराखंडमधील 4 जिल्ह्यातील 17 ठिकाणांची नावेही बदलण्यात आलेली आहेत. उत्तराखंडचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर पुष्कर सिंग धामी हे आहेत मित्रांनो. तर त्यांनी हरिद्वार, डेहराडून, नैनिताल आणि उधमसिंग नगर जिल्ह्यातील विविध ठिकाणांची नावे बदलण्याच्या निर्णयाला मान्यता दिलेली आहे. तर लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न आहे आपला, फूड डिलिव्हरी कंपनी झोमॅटोचे नवीन नाव काय करण्यात आलेले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. फूड डिलिव्हरी कंपनी झोमॅटोचे नवीन नाव हे इटर्नल करण्यात आलेले आहे. ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली 2024ची आणि 2025ची करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. 2024च्या PDFमध्ये जानेवारी ते डिसेंबरपर्यंतचे सर्व मंथली क्वेश्चन्स आपण कव्हर केलेले आहेत आणि त्याचबरोबर जे काही 2024मधील महत्त्वाचे टॉपिक आहेत त्या सर्व टॉपिकवरती तुम्हाला त्यामध्ये प्रश्न पाहायला मिळतील मित्रांनो. तर ज्यांना कुणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, PDF हे पेड PDF असणार आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. आणि त्याचबरोबर ज्यांना कोणाला 2025ची जानेवारी ते मेपर्यंतची संपूर्ण करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर ते सुद्धा अवेलेबल आहे. दिलेल्या नंबरला म्हणजे 7020648236 या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDFबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला PDF हवी असतील ते घेऊन टाका. चला, पुढचा प्रश्न पाहूयात. चला, पुढचा आपला प्रश्न पहा, अंदमान निकोबारची राजधानी पोर्ट ब्लेअर तर याचे नाव बदलून काय करण्यात आलेले आहे? तर ऑप्शन्स पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर अंदमान निकोबारची राजधानी पोर्ट ब्लेअरचे नवीन नाव हे श्री विजयपुरम हे करण्यात आलेले आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. सर्वोच्च न्यायालयाने न्यायदेवी या नवीन पुतळ्याचे अनावरण केले आहे, तर त्यात कोणते बदल करण्यात आलेले आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर सर्वोच्च न्यायालयाने न्यायदेवी या नवीन पुतळ्याचे अनावरण केलेले आहे, तर त्यामध्ये इथे आपला ऑप्शन क्रमांक डी बरोबर आहे मित्रांनो, म्हणजे चौथा बरोबर आहे, ए आणि बी. तर काय आहेत ए आणि बी? तर डोळ्यावरील पट्टी काढून टाकण्यात आलेली आहे आणि तलवारीच्या जागी आता संविधान आणण्यात आलेले आहे. तर पहा मित्रांनो, हे दोन बदल करण्यात आलेले आहेत, तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे.
जून 2024मध्ये कोणत्या शहराला आंध्र प्रदेशची पूर्ण राजधानी म्हणून अधिकृतपणे घोषित करण्यात आले? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर कोणत्या शहराला आंध्र प्रदेशची पूर्ण राजधानी म्हणून घोषित करण्यात आलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे, अमरावती या शहराला घोषित करण्यात आलेले आहे आंध्र प्रदेशची पूर्ण राजधानी म्हणून, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. जुन्या संसद भवनचे नवीन नाव काय करण्यात आलेले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर पहा, जुन्या संसद भवनचे नवीन नामकरण काय करण्यात आलेले आहे? तर संविधान सदन करण्यात आलेले आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. राष्ट्रपती भवनातील प्रतिष्ठित दरबार हॉल आणि अशोक हॉलचे नवीन नाव काय करण्यात आलेले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर राष्ट्रपती भवनातील प्रतिष्ठित दरबार हॉल आणि अशोक हॉल तर याचे नवीन नामांतर हे गणतंत्र मंडप आणि अशोक मंडप करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा, इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. ए आणि बी दोन्ही बरोबर आहेत. सौराष्ट्र क्रिकेट असोसिएशन स्टेडियमचे नवीन नाव काय करण्यात आलेले आहे? तर काय ठेवण्यात आलेले आहे याचे नवीन नाव? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? सौराष्ट्र क्रिकेट असोसिएशन स्टेडियमचे नवीन नामकरण हे निरंजन शहा स्टेडियम करण्यात आलेले आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. केंद्र सरकारने उत्तर प्रदेशातील अयोध्या विमानतळाचे नाव बदलून कोणते नवीन नाव दिले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. अयोध्या विमानतळाचे नवीन नामकरण हे महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा. भारतात पहिल्यांदाच हॉकी स्टेडियम रायबेरी हॉकी स्टेडियमला कोणत्या खेळाडूच्या नावावर ठेवले जाणार आहे? तर कोणत्या खेळाडूचे नाव देण्यात येणार आहे रायबेरी हॉकी स्टेडियमला? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे, राणी रामपाल. तर या खेळाडूचे नाव दिले जाणार आहे रायबेरी हॉकी स्टेडियमला. लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. चंद्रावरील चंद्रयान 2ने ज्या ठिकाणी आपले पहिले पाऊल ठेवले आहे ते ठिकाण कोणत्या नावाने ओळखले जाणार आहे? तर पहा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर कोणत्या नावाने ओळखले जाणार आहे? तर ऑप्शन्सपैकी ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे, तिरंगा पॉईंट या नावाने ओळखले जाईल. तर मित्रांनो, इथे अजून काही महत्त्वाचे पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत की चंद्रयान 2 हे कधी लॉन्च झाले? तर 22 जुलै 2019ला चंद्रयान 2 हे लॉन्च करण्यात आलेले आहे. कोणत्या रॉकेटने? तर GSLV Mark 3 या रॉकेटने चंद्रयान 2 हे लॉन्च करण्यात आले. लँडरचे नाव आहे विक्रम आणि रोव्हरचे नाव आहे प्रज्ञान. तर लक्षात ठेवा ही माहिती.
हिमाचल प्रदेशातील रोहतांग बोगद्याचे नवीन नाव काय करण्यात आलेले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? हिमाचल प्रदेशातील रोहतांग बोगद्याचे नवीन नाव हे अटल बोगदा करण्यात आलेले आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील अहमदनगर शहराचे नवीन नाव काय करण्यात आलेले आहे? तर पहा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. आपल्या महाराष्ट्रातील अहमदनगर शहराचे नवीन नाव हे काय करण्यात आलेले आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. अहमदनगर शहराचे नवीन नामकरण हे अहिल्यानगर करण्यात आलेले आहे, लक्षात ठेवा. राष्ट्रपती भवन दिल्लीमध्ये बांधलेल्या ऐतिहासिक मुघल गार्डनचे नवीन नाव काय करण्यात आलेले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. अमृत उद्यान हे करण्यात आलेले आहे मुघल गार्डनचे नवीन नामकरण, लक्षात ठेवा. भारतातील सर्वात लांब केबल स्टेड ब्रिजचे सिग्नेचर ब्रिजचे नवीन नाव काय करण्यात आलेले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. सुदर्शन पूल हे करण्यात आलेले आहे सिग्नेचर ब्रिजचे नवीन नामकरण. उत्तर प्रदेशातील झाशी रेल्वे स्टेशनचे नवीन नाव काय करण्यात आलेले आहे? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट येईल? उत्तर प्रदेशातील झाशी रेल्वे स्टेशनचे नवीन नामकरण हे वीरांगना लक्ष्मीबाई करण्यात आलेले आहे. ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. पुण्यातील आर्मी स्पोर्ट्स इन्स्टिट्यूट या स्टेडियमचे नाव कोणत्या खेळाडूच्या नावावर ठेवले जाणार आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे, नीरज चोप्रा. तर यांच्या नावावर आर्मी स्पोर्ट्स इन्स्टिट्यूट या स्टेडियमचे नाव ठेवले जाणार आहे, लक्षात ठेवा. केंद्र सरकारने महाराष्ट्रातील औरंगाबाद शहराचे नाव बदलून कोणते नवीन नाव दिले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? केंद्र सरकारने आपल्या महाराष्ट्रातील औरंगाबाद या शहराचे नाव बदलून आता त्याचे नवीन नामकरण छत्रपती संभाजीनगर करण्यात आलेले आहे. इथे आपले ऑप्शन क्रमांक पहिले बरोबर आहे. केंद्र सरकारने दिल्लीच्या राजपथ आणि सेंट्रल व्हिस्टा लॉनचे नाव बदलून कोणते नवीन नाव देण्याची घोषणा केलेली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर दिल्लीच्या राजपथ आणि सेंट्रल व्हिस्टा लॉनचे नाव बदलून आता त्याचे नवीन नाव हे कर्तव्यपथ करण्यात आलेले आहे, लक्षात ठेवा. इथे आपले ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे.
महाराष्ट्र सरकारने दौलताबाद किल्ल्याचे नाव बदलून नवीन नाव काय ठेवण्याची घोषणा केली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? महाराष्ट्र सरकारने दौलताबाद किल्ल्याचे नाव बदलून आता त्याचे नवीन नामकरण हे देवगिरी किल्ला करण्यात आलेले आहे. ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. दिल्लीतील औरंगजेब रोडचे नाव बदलून काय ठेवण्यात आलेले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर दिल्लीतील औरंगजेब रोडचे नाव बदलून आता त्याचे नवीन नाव हे कलाम रोड करण्यात आलेले आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील उस्मानाबाद शहराचे नवीन नाव काय करण्यात आलेले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. आपल्या महाराष्ट्रातील उस्मानाबाद या शहराचे नवीन नाव हे धाराशिव करण्यात आले. कोणत्या राज्य सरकारने आपल्या तुरुंगाचे नाव बदलून सुधारगृह केले आहे? तर पहा, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कोणत्या राज्य सरकारने आपल्या तुरुंगाचे नाव बदलून सुधारगृह केले आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे, उत्तर प्रदेश राज्य सरकारने केलेले आहे. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, ज्यांना कुणाला आपले GK GSचे किंवा करंट अफेअर्सची PDF हवी असतील तर त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.